कुप्रथांना खतपाणी करून श्रद्धेचा अतिरेक मिळेल कुप्रथांना खतपाणी. सोडून अंधश्रद्धेची कास बनू आपण प्रगत आणि ज्ञानी. सोडून अंधश्रद्धेची कास बनू आपण प्रगत आणि ज्ञानी. नमस्कार, माझे नाव आर्यन किरण जगताप, इयत्ता आठवी, शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारकर स्कूलवर आहे. विषय मांडत आहे अंधश्रद्धा निर्मूलन जागर विवेकाचा. श्रद्धा, श्रद्धा म्हणजे भक्ती. भक्ती, श्रद्धा म्हणजे देवावर ठेवलेला मनापासून विश्वास. विश्वास असावा पण अंधविश्वास नको. अंधविश्वासामुळे माणसाला भीती निर्माण होते आणि भीती ही मानवाला पोखरते. त्यामुळे भित्रा माणूस हा नकळत अंधश्रद्धेकडे वळतो. तांत्रिक मांत्रिक व बुवाबाजी करणारी मंडळी त्या माणसाच्या अज्ञानी स्वभावाचा व भोळेपणाचा फायदा घेतात. कोणीतरी तुमच्यावर करणी केलेली आहे, तुम्हाला भूतबाधा झालेली आहे, अशी अनेक कारणे सांगून तुम्हाला फसवतात. अरे अजूनही लोक गावात विहिरीला पाणी लागावे म्हणून होम हवन आणि पैशांचा पाऊस पाडण्यासाठी नरबळी देतात. अजूनही लोक ज्योतिषाकडे जातात, बाबा माझ्या हातावरची रेष बघा, बाबा माझं लग्न होईल का, बाबा मला नोकरी लागेल का? अरे हट, तुमचं आयुष्य तो बंधू बाबा नाही तर तुमचं काबड कष्ट ठरवते. हवं ते मिळवता येतं, कष्टाच्या जीवावर हवं ते मिळवता येतं. अरे लिंबू मिरची बांधून गाडीची सुरक्षा होत असेल तर गाडीसाठी विमा घेण्याची काय आवश्यकता? आणि जर का गाडी चालवणारा ड्रायव्हर आज दारू पिऊन गाडी चालवत असेल तर लिंबू मिरची काय करेल? अंधश्रद्धेपोटी देवीकडे बकऱ्याचा आणि बोकडाचा जीव दिला जातो. त्यावर संत गाडगे महाराज म्हणतात, अरे तुम्ही दगडासमोर देव कापता. त्यांच्या म्हणण्यानुसार की प्राण्यांमध्येच देव आहे. देवाविषयीची निव्वळ श्रद्धा असायलाच पाहिजे, परंतु अंधश्रद्धा नको. संत गाडगे बाबा म्हणायचे की तुम्ही असा देव पाहिला आहे का की जो बोकडाला लालची? संत गाडगे बाबा 30 वर्ष आषाढी व पंढरीची वारी केली, पण एकदाही देवळात गेले नाही, एकदाही आषाढी व कार्तिकीचा उपवास केला नाही. तर लोकांनी खराब केलेला चंद्रभागेचा किनारा ते स्वतःच्या झाडूने साफ करायचे. रात्री कीर्तनाला उभे राहायचे, समोर हजार लोक उभे असायची. बाबा त्यांना विचारायचे, देव पाहिला का देव? अरे बाबा, लोक म्हणायचे अरे त्यावेळी बाबांचं एवढं काही नाव झालं नव्हतं. लोक म्हणायचे अरे हा माणूस पंढरीच्या पांडुरंगाला भेटायला आला आणि विचारतोय देव पाहिला का? लोक म्हणायचे पाहिले जी. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुम्ही देव पाहिला, देव कुठे राहतो? तर लोक म्हणायचे अरे याला काहीच माहित नाही, देव देवळात राहतो, तो रंगाने सावळा आहे, तो विटेवर उभा आहे. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुमचा देव देवळात राहतो, माझा देव माझ्या मनात राहतो. तरी लोकांना काही कळायचं नाही. तर बाबा आपल्या मिश्किल मराठी शैलीमध्ये लोकांना सांगायचे की जिता जागता देव पाहिलाय का, जिता जागता देव. मग लोक कवरे बावरे येऊन इकडे तिकडे बघायला लागायचे, कारण तो देव आपण पाहिलेला नसतो. बाबांच्याकडे एक माणूस उभा असायचा, रापलेला चेहरा, जाडे बरडे खादीचे कपडे, पांढरी शुभ्र दाढी, अनुमानी पाय. त्यांच्याकडे बोट दाखवून बाबा म्हणायचे, अरे भाऊराव पाटील बघा, सर्व जाती जमातीच्या पोरांना शिकवण्याचं काम करतात, त्यांना देव म्हणा. अरे अडाण्याला शिक्षण द्यावं, रंजल्या गांजल्यांची सेवा करावी, प्राण्यांवर दया करावी.
प्राण्यांवर दया करावी. देव याच्यातच राहतो. देव देवळात राहत नाही, देव आपल्या मनात राहतो. देवळात फक्त पुजाऱ्याचं पोट राहतं. निरक्षर असणारी बहिणाबाई चौधरी ह्या एका कवितेमध्ये म्हणतात की नको रे नको ज्योतिषा घरी माझ्या येऊ, नको रे नको ज्योतिषा घरी माझ्या येऊ, माझे भाग्य मला कळे नको हात माझा पाहू, माझे भाग्य मला कळे नको हात माझा पाहू. त्यांच्या म्हणण्यानुसार तर हाताच्या रेषेवर नाही तर त्या मागचे असणारे मनगट आहे त्यावर भविष्य घडवता येते, कर्तृत्व सिद्ध करावे लागते. कर्मवीर अण्णांनीही अंधश्रद्धा झुगारून विद्यार्थ्यांचे मन, मनगट आणि मेंदू सक्षम करण्यावर भर दिला होता. तुम्हाला सातारमध्ये नरेंद्र दाभोळकर माहित आहेत का? त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आपले अख्खे आयुष्य वाहिले. अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा व्हावा यासाठी शासन दरबारी अतोनात प्रयत्न केले, पण समाजकंटकांनी त्यांची हत्या केली. त्यांच्या हत्येनंतर समाज निर्माणाचा कायदा झाला, ही एक व्यथा आहे. त्यानंतर त्यांची संस्था त्यांचा मुलगा डॉक्टर हमीद दाभोळकर आणि त्यांची मुलगी मुक्ता दाभोळकर चालवत आहेत. दाभोळकरांसोबतच समाजजागृतीचे काम करणारे कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांची हत्या झाली. अरे, अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा होऊन सुद्धा उच्च शिक्षित पिढी देखील अंधश्रद्धेकडे वळताना दिसत आहे. अरे, शिक्षणाने दिलेला विवेक आपल्या जगण्याचा भाग असला पाहिजे. सदसद विवेक बुद्धीचा वापर करून आपल्याला अंधश्रद्धेला तिलांजली देता आली पाहिजे. अरे, उच्च शिक्षित एका तरुण जोडप्याने आपली संतती होत नाही म्हणून एका भोंदू बाबाच्या सांगण्यावरून एका लहान मुलीचा नरबळी दिल्याची घटना काल वाचनात आली. असंच असेल तर समाज कसा विवेकी घडणार? धन्यवाद.
जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. मंगेश पाडगावकरांनी लिहिलेली कविता यावेळी मला आठवते. मी अनुष्का श्रीकांत जगताप, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. विषय माझ्या शाळेचे नाव जयसिंगराव मल्हारी करपे हायस्कूल वरे. विषय भेटते या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जगण्यावर शतदा प्रेम करावे. आज मी तुम्हाला बाबा आमटे यांचा एक छोटासा प्रसंग सांगणार आहे. बाबा आमटे हे एक वकील होते. खाऊन पिऊन सुखी असलेल्या सुखवास्तू घरात जन्मले होते. ठरवले असते तर वैभवात लोळत राहू शकले असते, परंतु त्यांना स्वतःपुरते सुखासीन जीवन रुचले नाही. मग त्यांनी आपले आयुष्य कुष्ठरोग्यांसाठी वाहिले. हे कार्य करताना त्यांना विविध प्रकारचे अडचणी, संकट यांना तोंड द्यावे लागले, परंतु ते खचले नाही, कारण त्यांना जगण्याचा अर्थ समजला होता. ज्ञानोबांनी सांगितले आहे की धुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. तुम्ही ज्ञानेश्वरी वाचलीच असेल, जरी वाचली नसली तरी भरपूर लोकांचे पसायदान पाठ आहे. त्यातली सर्वांची आवडती ओळ असेल ना तर ती म्हणजे जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातो. जो जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातो. तुम्ही आज प्रत्येकाला ती ओळ आवडते का? तर माऊलींनी तर थेटच सांगितले आहे की ज्याला जे पाहिजे ते मिळो. आणखी काय पाहिजे आज आपल्याला? आज प्रत्येकाला वाटतं की आपल्या जीवनात सुख मिळावं, आनंदी मिळावं, जीवन जगावं, आपण समाधानाने जगावं. याच्यापेक्षा दुसरी काय अपेक्षा असते दुसऱ्याची? एक तर त्या मोबाईलमुळे जन्माला आलेल्या मुलाला हेच कळत नाही की बाहेरचं जग किती सुंदर आहे. तुम्ही 2-2 वर्षांच्या मुलांना मोबाईल देऊन टाकले आणि बाप चौकात जाऊन मोठ्या कौतुकाने सांगतोय की मला येत नाही तेवढं माझ्या पोराला येते. लहानपणी मूल रडायला लागल्यावर आई मोबाईल द्यायची, तेव्हा ते मूल रडायचं थांबायचं. कारण त्याने आईच्या गर्भात असताना 9 महिने आईच्या हृदयाचे ठोके ऐकलेले असतात. ते ठोके त्याला खूप परिचित आहेत. आज आणि आत्ता मूल रडायला लागलं, आई स्वतःचा मोबाईल त्याच्या हातात देते, तेव्हा ते मूल रडायचं थांबतं. जर आईच्या स्पर्शाची जागा जर मोबाईलने घेतली असेल तर ह्यात आईचा पराजय आहे. आताची माणसे तर छोट्या छोट्या गोष्टींवरून आत्महत्येची गोष्ट करतात, तो त्यांना खेळच वाटतो नाही का? हे जग किती सुंदर आहे, लक्षात घ्या, किती उपकार आहेत देवाचे. समजा जर एखादं मूल जन्माला येण्याच्या अगोदर 9 महिने अगोदर पत्र आलं असतं, हा तुमचा आवरले उरकून घ्या जायची वेळ आली. अहो पत्र आल्या आल्या माणसावर गेली असती. हे जग किती सुंदर आहे. तुम्हाला अरुणिमा सिन्हा यांची कथा माहीत असेलच. 49 रेल्वे पायावरून जाऊन एक कृत्रिम पाय व एकात रॉड घातले गेले. भारतातील पहिली स्त्री अपंग महिला हिने एव्हरेस्ट सर केले. ती हे तिच्या जगण्यावरचं प्रेम नव्हे तर काय? बाहेरचं जग किती सुंदर आहे. आपण जगता जगता दुसऱ्याचं जगणंही सुंदर करायला हवं. पावसात भिजता भिजता चांदण्यातही भिजायचं राहून जाऊ नये. जीवन इतके सुंदर आहे की अनुभव तुम्हास येत जाईल. जीवन इतके सुंदर आहे की अनुभव तुम्हास येत जाईल. प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हास सापडत जाईल. प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हास सापडत जाईल. मनुष्याचे जीवन मर्यादित आहे, परंतु आपण आपल्या धडधाकट शरीराबद्दल आणि या निरोगी जीवनाबद्दल किती समाधानी असलं पाहिजे. जगण्यावर प्रेम करता जगताना असं जगा की तुमच्या आयुष्याचा दुसऱ्यांना हेवा वाटावा. सुजन आणि सृजन यांची सुखसंगत असेल तर तुमचं जीवन नक्कीच सुंदर होईल. योग्य आहार, योग्य विचार आणि आनंदी योग्य प्रकारची जीवनशैली असेल तर तुमचं जगणं नक्कीच सुंदर होईल. शेवटी जाता जाता एवढं सांगेन की तुम्हाला सोनू निगम यांनी गायलेले गीत तुम्हाला माहीत असेलच, तर माझ्या मागे म्हणाल, हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे गीत गारे धुंदवारे, ला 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 ला. धन्यवाद.
अगोदरच राग मानायचा. केवळ 70 किलोमीटरच्या डोंगरामुळे एकाच गावचा तुकडा अक्षरशः वनवास भोगत होता. एके दिवशी माझीचे डोळे चकाकले, हृदयामध्ये कसली तरी उर्मी जागी झाली, हाताच्या मुठी वळल्या आणि हातामध्ये कुदळ आली. 70 किलोमीटरचा डोंगर पोखरायला हा माणूस एकटा सज्ज झाला. बघणाऱ्यांनी त्याची निंदा केली, काहींनी त्याला वेडा ठरवला. या कशाचीही पर्वा न करता हा माणूस एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तब्बल 13 वर्ष डोंगर पोखरायचं काम करीत राहिला. 13 वर्षाच्या अथक परिश्रमानंतर एके दिवशीची पहाट उजाडली. इकडून तिकडे जाणारा 20 मिनिटाचा रस्ता तयार झाला. दशरथ मांझी हा माणूस जगप्रसिद्ध झाला. मला वाटतं आव्हानांचा डोंगर पोखरून संकटांना बेहत्तर म्हणणारा मी ज्यावेळेस दशरथ मांझी बघतो ना, त्यावेळेस खरंच वाटायला लागतं.
हे जीवन सुंदर आहे, परंतु या जगण्यावरती शतदा प्रेम करता यायला हवं. तोच विषय मांडण्यासाठी उभा आहे. नमस्कार, हेगडे यशराज अप्पा, रयत शिक्षण संस्थेचे धर्मवीर संभाजी विद्यालय देगाव पाटेश्वर, देगावच्या मातीतील स्पर्धक, विचारपीठावरती 100 नंबरी विषय मांडतोय, या जगण्यावरती शतदा प्रेम करावे. अगदी विषयाला सुरुवात करत असताना काही मूलभूत संकल्पना या ठिकाणी स्पष्ट करून घेणं फार गरजेचं वाटायला लागतं. विषयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे की या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या हे सर्वनाम आहे, मुळात स्वतःसाठी या हे सर्वनाम वापरलेलं आहे, म्हणजे स्वतःच्या जगण्यावरती शतदा प्रेम करावे असं मंगेश पाडगावकरांना त्यांच्या कवितेच्या माध्यमातून मांडायचं आहे. आणि अगदी हेच मला माझ्या विषयाच्या माध्यमातून मांडायचं आहे. कारण आपलं काय झालेलं आहे ना, आपण इतरांच्या जगण्यावरती प्रेम करतो, परंतु स्वतःच्या जगण्यावरती प्रेमच करायचं विसरून जातो. मग प्रश्न पडायला लागतो, जगणं म्हणजे नेमकं काय? मला वाटतं लहानपणी गॅटर आलेल्या टायरांसोबत खेळत असताना एकेकाळी आमच्या आयुष्यालाच गॅटर आलेला आहे असं म्हणणं, ही भूमिका तयार होणं म्हणजे आयुष्य जगणं होय. ही देखील गोष्ट तुम्ही आम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. मला असं वाटायला लागतं, लहानपणी भातुकलीचा खेळ खेळत असताना कॅनव्हासवरती रंगवलेलं आयुष्याचं चित्र, ते चित्र पूर्ण करण्यासाठी काही ना काहीतरी करणं म्हणजे आयुष्य जगणं होय. ही देखील तितकीच महत्वाची गोष्ट तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. मग प्रश्न असा उपस्थित व्हायला लागतो की जगण्यावरती प्रेम करणं म्हणजे नेमकं काय? मला वाटतं की जगण्यावरती प्रेम करणं म्हणजे आपण जर का एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करत असू तर त्या व्यक्तीबद्दल आपल्याला आकर्षण वाटतं. ज्यावेळेस आपल्याला स्वतःबद्दल आकर्षण वाटून ज्यावेळेस आपण आपल्या जगण्यावरती प्रेम करणार आहोत ना, तेव्हा कुठेतरी या जगण्यावरती प्रेम करणार आहोत. मग प्रश्न पडायला लागतो की जगण्यावरती प्रेम का करायचं? या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना मला आठवायला लागतं की भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत असं सांगतात की सर्व जन्मांच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी, या परी उत्तम किरीटी मी रचली नाही की सर्व जन्मांच्या शेवटी मनुष्याचा जन्म प्राप्त झालेला आहे, या जन्मामध्ये तुला मोक्षाची प्राप्ती करायची आहे. दुसऱ्या बाजूला सुफी संत असं सांगतात की प्रेम हेच पूर्णत्व आणि पूर्णत्व हेच अमरत्व. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की प्रेमाच्या माध्यमातून मोक्ष प्राप्त होतो. मला वाटतं मानव मनुष्य जन्माचं आद्य कर्तव्य मोक्षाला जर का जायचं असेल तर आपण या जगण्यावरती शतदा प्रेम करायला हवं. ही देखील तितकीच महत्वाची गोष्ट तुम्ही आम्ही समजून घेतली पाहिजे. विचार करा, आपल्याला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, परंतु ज्यांना दोन हातही नाहीये, दोन पायही नाहीत, त्यांनी काय करायचं? निकोलस फुजिसिस नावाचा तरुण की ज्याला दोन हातही नाहीयेत, दोन पायही नाहीयेत, त्याला बसवलेल्या छोट्याशा जॉयस्टिकच्या माध्यमातून तो सगळी त्याची दैनंदिनीची कामं करायला लागतो आणि संपूर्ण जगाला आदेश द्यायला लागतो की या जगण्यावरती शतदा प्रेम करावे. ही गोष्ट तुम्ही आम्ही लक्षात घेणं तितकंच गरजेचं आहे. याच्याही पुढे जाऊन असं वाटायला लागतं की आभा साळुंके त्यांच्या चांदण्या पिजायचं राहून जाऊ नये म्हणून या पुस्तकात असं सांगायला लागतात की आपल्याला आपलं जगणं साजरं करता आलं पाहिजे. अगदी आपण आपलं ज्यावेळेस जगणं साजरं करणार आहोत ना, तेव्हा कुठेतरी आपण आपल्या जगण्यावरती प्रेम करणार आहोत. याच्याही पुढे जाऊन असं वाटायला लागतं की एपीजे अब्दुल कलाम यांना प्रश्न विचारण्यात आला की एपीजे अब्दुल कलाम साहेब, तुम्हाला काय वाटतं तुमच्या आयुष्यातला सुंदर क्षण कोणता? याच्यावरती एपीजे अब्दुल कलाम साहेब म्हणतात की ज्यावेळेस अपंगांना स्वतःच्या चपलीचं ओझं सहन होत नाही, पण 14 ग्रॅम वजन असलेल्या कार्बन स्लीपर ज्यावेळेस तयार झाला ना, तो माझ्या आयुष्यातला सुंदर क्षण आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, दुसऱ्याच्या आयुष्यातला सुंदर क्षण स्वतःच्या आयुष्यामध्ये सुंदर मानणारे APJ Abdul Kalam मी ज्यावेळेस बघतो ना, त्यावेळेस खरंच वाटायला लागतं या जगण्यावरती शतदा प्रेम करावे. याच्याही पुढे जाऊन असं वाटायला लागतं की आपण नेमकं काय केलं पाहिजे ना, तर आपण आपल्या जगण्यावरती प्रेम केलं पाहिजे. आज आपण एक प्रसंग पाहिला, हाथरस या ठिकाणी एका तरुणीवरती बलात्कार झालेला होता. या तरुणीला रानामध्ये टाकण्यात आलेलं होतं. तरुणी त्या ठिकाणून उठते आणि त्या ठिकाणून उठून ती डॉक्टरांकडे जायला लागते आणि स्वतःवरती उपचार करू लागते. अगदी तिला प्रश्न विचारण्यात येतो डॉक्टरांकडून की तुझ्यावरती बलात्कार झालाय, तुला इतकं मारहाण केली तरीही तुला का जगायचं आहे? याच्यावरती ती म्हणते की माझं माझ्या जगण्यावरती प्रेम आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण आपल्या जगण्यावरती प्रेम केलं पाहिजे. अगदी आपण आपल्या जगण्यावरती प्रेम करावं हीच माझी विषयाच्या माध्यमातून इच्छा आहे. आणि कुठे ना कुठेतरी आपला जो काही आयुष्याचा टप्पा आहे ना, तो शेवटपर्यंत नेण्याचं काम आज आपल्याला विषयाच्या माध्यमातून करायचं आहे. अगदी शेवटी जात असताना नितीन देशमुख यांच्या शब्दात इतकंच म्हणतो की जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही, जगणाऱ्याला जीवन कळते, मरणाऱ्याला नाही. थांबायचे आहे तर समुद्र होऊन थांबू, गहिराईला सलाम माझा खळखळणाऱ्याला नाही, गहिराईला सलाम माझा खळखळणाऱ्याला नाही. मनपूर्वक धन्यवाद.